हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उकळत्या पाण्यामध्ये शेवगा टाकून अगदी काही मिनिटांमध्ये सोपी रेसिपी कशी करायची तेही खूप चविष्ट, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे बघा मी शेवगा घेतलाय. हा शेवगा आपल्याला साल काढून घ्यायची आहे, त्याची वरची जी हिरवी साल असते ती काढून घेतलेली आहे मी आणि एका पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर बघा इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये आपल्याला हा संपूर्ण शेवगा घालून घ्यायचा आहे. शेवगा मी भरपूर घेतला आहे, त्याचं कारण तुम्ही या पद्धतीने जर शेवग्याची रेसिपी केली ना तर ती कढईत शिल्लकच राहणार नाही, इतका हा चविष्ट होतो. त्यामुळे करताना जरा जास्त क्वांटिटीमध्ये करा. बघा इथे मी गरम पाण्यामध्ये हा शेवगा घातला. गॅस बारीक आहे. चवीनुसार थोडं मीठसुद्धा घातलं आहे, म्हणजे शेवगा शिजताना त्यामध्ये मीठ गेलं की मग तो खायलासुद्धा छान लागेल. जवळपास एक 3 मिनटं मी ते हा शेवगा होऊन दिलेला आहे. शेवगा शिजायला खूप वेळ लागत नाही. हा शेवगा कवळा आहे त्यामुळे लवकर शिजला गेला आहे. बघा जास्त वेळ अजिबात लागणार नाही शेवगा शिजायला. जवळपास 80 ते 85% हा शेवगा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा शेवगा पाण्यातनं काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही इथे मी संपूर्ण शेवगा पाण्यातनं काढून घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये पाणी जराही नकोय. चला पटकनी फोडणी तयार करूया. फोडणीसाठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालायचे. तेल छान गरम झालं की मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी छान फुलली की लगेचच हिंग घालायचे. यामध्ये काही बेसिक मसाले घालूया. बघा कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, त्याचबरोबर मटण मसाला, हळद, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. बेसिक मसाले वापरलेले आहेत आपण, खूप जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. मसाले तेलात टाकले की लगेचच शेवगासुद्धा टाकून घ्यायचा, म्हणजे मग मसाले करपणार नाही. आता या मसाल्यांवरती हा शेवगा छान असा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती मी हा शेवगा छान परतवून घेते. आता आपला शेवगा ऑलरेडी शिजलेला आहे, एक 85% शिजला आहे, म्हणजे तो बऱ्यापैकी शिजलेला आहे. खूप ओव्हरकुक शेवगा आपल्याला करायचा नाही आहे. गॅस मीडियम टू हाय आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर मी झाकण ठेवणार आहे फक्त 2 मिनटासाठी. बघा सुरुवातीला एक 1.5 मिनटं झाला की झाकण काढून पाहायचं.
शेवगा एकदा वर खाली हलवून घ्यायचा, कारण आपण यामध्ये पाणी घातलं नाहीये, फक्त तेलावरती शेवगा शिजवून घेणार आहोत. त्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे मग खाली लागणार नाही शेवगा. आणि गॅस बारीक नाही ठेवायचा आहे, पुन्हा सांगते, हा शेवगा करत असताना गॅस मीडियम टू हाय ठेवायचा, म्हणजे मग शेवग्याला एक क्रंचीनेस येतो, त्याच्यावरची जी साल असते ना त्याला मसाला छान असा खरपूस लागला जातो आणि तो शेवगा खायला खूप जास्त कमाल लागतो. बघा, सुरुवातीला 1 मिनिटानंतर मी झाकण काढलं होतं, पुन्हा 1 मिनिटं झाला झाकण काढलं आणि बघा शेवगा हलवून घेते अशा पद्धतीने. या शेवग्यासाठी तेल थोडंसं जास्तीचं घालायचं, म्हणजे मग तेल आतपर्यंत जातं आणि शेवगा खायला खूप कमाल लागतो. आणि अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. आमच्याकडे थोडं चमचमीत खायला आवडतं म्हणून मी घालते, पण हेल्थ इश्यू असेल किंवा आपल्या तब्येतीसाठी तेल खरं तर जास्त चांगलं नसतंच, तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. माझा आग्रह नाही आहे की तुम्ही जास्त तेल घालावं, पण या शेवग्याला थोडं चमचमीत केलं ना की तो खायला छान लागतो. आणि हे तेल भातासोबत जास्त छान लागतं खायला. ज्यावेळेस आपण साधा भात घेतो ना, पांढरा भात, त्यासोबत हे तेल खायलासुद्धा छान लागतं. बरं असो, माझी ही रेसिपी तुम्हाला झटपट होणारी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.